नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला 32 छातीच्या प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे, डायरेक्ट कपड्यावरती एकदम सोप्या पद्धतीने. आता या ठिकाणी बघा, हे ब्लाऊज आहे, अस्तर घेतलेलं आहे आणि हे मापं आहेत. मापं बघा, पूर्ण उंची 13, छाती 32 आहे, पुढील गळा 6, मागील 9 आहे, बाही उंची 4 आहे, मोंढा उंची, दंडघेर, कमरघेर आपण लास्टला ब्लाऊज शिवताना घेणार आहे. आता आपण याची कटिंग करूया. गळा उंची 9 आहे, तर आता आपण याच्यासाठी शोल्डर, मोंढा उंची, गळा रुंदी किती घ्यायची ते पाहूया. खालीवर कपडा आहे का तो पाहून घ्यायचा, व्यवस्थित घडी आहे का ते बघून घ्यायची. आता या ठिकाणी बघा, ओपन बाजूला मी अर्धा इंच सोडते, मागील हुकचा ब्लाऊज शिवायचा आहे आपल्याला. त्यानंतर उंची घ्यायची. उंची 13 आहे, त्यात अर्धा इंच जास्त 13.5 वरती मार्किंग केली. खालच्या साईडला कपडा थोडासा खालीवर वाटतो म्हणून थोडंसं खाली पण अर्धा इंच सोडले, तो कपडा आपण कट करून टाकणार. आता शोल्डर, आता गळा उंची 9 आहे, जर गळा पसरट घ्यायचा असेल, आता परत एकदा व्यवस्थित मार्किंग करून घेते उंचीला. जर गळा पसरट करायचा असेल तर शोल्डर 5 इंच घेणार आणि नॉर्मल आपल्याला गळा घ्यायचा असेल तर 5.25 घेणार. मोंढा उंची, शोल्डर आता आपण 5 घेतलेली आहे, तर या ठिकाणी 5.5 ते 5.75 वरती मोंढा उंची घ्यायची. छाती 32 आहे, छातीचा चौथा भाग 8 इंच, 1.5 इंच शिलाई मार्जिन, 1.5-2 इंच तुम्ही घेऊ शकतात. जर तुमची तब्येत कमी जास्त होणारी असेल तर तुम्ही 1.5 किंवा 2 इंच घ्यायची. खालच्या साईडला कमरेला एक सरळ लाईन मारून घ्यायची. या ठिकाणी मोंढ्याचा आकार देण्यासाठी, मागील मोंढ्याचा आकार देण्यासाठी 0.75 इंचावरती पॉईंट घेऊन शोल्डरला लाईन मारून घ्यायची. मागील मोंढ्यासाठी या ठिकाणी बघा अर्धा इंचावरती मार्किंग करून मोंढ्याची गोलाई करून घेतली. गळा रुंदी आता या ठिकाणी पण परत तेच सांगते, जर पसरट गळा घ्यायचा असेल तर 2 इंच, नसेल तर 2.25 इंच. खालच्या साईडला आता इथं 2.25 घेतले तर इथं तुम्ही 2.5 2.75 घेऊ शकतात, म्हणजे अर्धा इंच जास्त. पण त्याच्यापेक्षा जर तुम्ही जास्त घेतले, जास्त खालच्या साईडनी पसरट केले तर वरची गळा रुंदी 2 इंच घ्यायची आणि बॉक्स तयार करून गळ्याचा आकार देऊन घ्यायचा. गळ्याच्या साईडला गळा उंची मागील वाढली 8 इंचापेक्षा पुढे असली का आपल्याला सरळ गळ्याच्या साईडला उतार द्यावा लागतो अर्धा इंच. आता थोडंसं मी 0.25 इंच शोल्डर आतमध्ये घेतली, त्याचं कारण खालच्या साईडला पसरट गळा घेतलेला आहे.
अशा पद्धतीने आपण मागच्या भागाची मार्किंग केली ब्लाऊजची. या ठिकाणी आता आपण कट करून घ्यायचा. त्याच्या पहिले खालचा पण आपल्याला कट करायला विसरायचं नाही. आधी आपण मोंढ्याचा आकार साईडचा आणि खालच्या साईडचा एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा. त्यानंतर आता आपल्याला पुढील माप कट करायचं आहे. मग आधी हे ठेवून घ्यायचं, मार्किंग करायची. आता शोल्डर, परत एकदा शोल्डर टाकायची. आपली बसती का नाही त्या कपड्यामध्ये ते बघून चेक करून घ्यायचं. प्रत्येक पार्ट हा ठेवताना सगळं कट करायच्या आधी, मार्किंग करायच्या आधी आपला पार्ट तिथं बरोबर बसतो की नाही ते बघणं फार गरजेचं आहे. तर या ठिकाणी बघा बरोबर बसतं. पुढील मार्किंग करताना आपल्याला कमरेच्या मोंढ्याच्या साईडला तिकडे आपल्याला जास्त कापड लागणार आहे. तर आता आधी ही मार्किंग करून घ्यायची. साईडनी मार्किंग करायची, खालच्या साईडला मार्किंग करायची. आता मोंढ्याचे आधी बॉक्स तयार करून घेऊया. या ठिकाणी 5.5 ते 5.75 मोंढा उंची ठेवायची. मोंढ्याचा आकार आतमध्ये अर्धा इंच घेऊन पुढील मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा. गळा रुंदी 2 इंच, पुढील गळा उंची 6. खालच्या साईडला या ठिकाणी बघा 3 3.25 इंच घेतले तरी चालेल. गळ्याचा आकार देऊन घ्यायचा. टक्स उंची, आता टक्स उंची छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच. इथून 3 3.5 इंच घ्यायचे टक्स अंतर. जिथं टक्स उंची घेतली तिथं 3.5 घेतले, सरळ लाईन मारून घेतली. आता इथं 3.5 घेतले, खालच्या साईडला 3 इंच असा पॉईंट घ्यायचा. त्यानंतर तिथून आपल्याला त्या पॉईंटपासून 2 इंच अशी मार्किंग करायची. हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आणि आता हाच जो मधला टक्स उंचीचा पॉईंट आहे तो मोंढ्याला जोडून घ्यायचा.
आता हा जोडून घेतला. आता या ठिकाणी बघा पाव पाव इंच आपलं शिलाई मार्जिन जाणार म्हणून मुंड्याच्या साईडला अर्धा इंच घेतले आणि टक्स अंतर जे 2 इंच आपण वाढवले होते ते वरती मुंड्याला जोडून घ्यायचे. त्यानंतर खालच्या साईडला अर्धा इंच आपल्याला वरती घ्यायचं गोलाईमध्ये. आता आपल्याला पुढील उंचीमध्ये 1 इंच वाढवायचे असते तर हे टक्स अंतर जे आहे तिथं आपण 1-1 इंच वाढवून दोन्ही साईडला जोडून घ्यायचं. गळ्याच्या साईडला उतार द्यायचा. जसा मागच्या ह्याच्यामध्ये आपण उतार दिला तसाच इथं सुद्धा पुढील भागात सुद्धा आपल्याला उतार द्यायचा आहे. आता हे कट करून घ्यायचं. तर या ठिकाणी बघा आपण जशी मार्किंग केली त्याचनुसार एक्स्ट्राचं आपण कापड घेत नाही, जशी मार्किंग केली त्याच्यावरतीच आपण ही कटिंग केली. आता आपल्याला बाहीचं माप टाकायचं आहे. बाही उंची किती घ्यायची तर ब्लाऊजची बॉर्डर बघून घ्यायची. या ठिकाणी ब्लाऊजची बॉर्डर 5 इंच आहे. 5 इंच आहे तर अर्धा इंच जास्त 5.5 वरती ब्लाऊज उंची घ्यायची. तसंच पुढे पण मार्किंग करून घ्यायची. घडी छातीचा चौथा भाग, तर ब्लाऊजची घडी येणार 8.5, तर 8.5 थोडंसं अर्धा इंच जास्त आहे पण मी घेऊन टाकते. आता तेवढाच कपडा जर कमी जास्तीला पडायला नको, कारण की आपण कधी कधी जे अंतर सोडलेलं आहे मुंड्याच्या साईडला अर्धा इंच तर त्याला सुद्धा बाही कमी पडायला नको. ते शिलाई मार्जिनमध्ये घेतलंय पण तरी पण मी आहे म्हणून घेते, जर जास्त झाली तर आपण कट करूया, ते पण तुम्हाला मला सांगायला जमेल. तर उंची घेतली, खोली घेतली आपण 3 इंच, आतमध्ये 2 इंच घेऊन मध्यावरती पॉइंट घेतला आणि मागील मोंड्याचा आकार देऊन घेते. त्याचबरोबर पुढील मोंड्याचा आकार सुद्धा देऊन घेते. दोन्ही मागील पुढील मोंड्याच्या आकारामध्ये आपलं 0.75 इंच अंतर असलं पाहिजे. दंडघेराला 1 इंच आतमध्ये घेतले. आता आपण ही बाही कट करून घेऊया. आता मागील मुंड्याचा आकार कट करताना कुठे एक्स्ट्राच आपलं जर चॉक कुठे फिरला गेला असेल तर या ठिकाणी बघा कट करताना आपल्या बरोबर लक्षात येतं की कुठे आपला थोडंसं चुकलंय किंवा थोडंसं बाहेर गेलाय चॉक आकार देताना, तर इथं कटिंग करताना बरोबर येतं लक्षात. हे आपल्या अनुभवाने सरावाने तयार होतं. तर हे बघा आपल्या मागील पुढील मुंड्याच्या आकाराचं माशाच्या आकारासारखं दिसतं.
तर आता ही आपली बाही कटिंग झाली. आता हे बघा, खालच्या साईडला सुद्धा आपण हा जो उरलेला कापड आहे गळपट्टी हुकलुक पट्टीसाठी आपण वापर करणार. या ब्लाऊजसाठी मी 1 इंचाची गळपट्टी काढणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहत असाल 1 इंचाची पट्टी आहे, तर मी कशी लावली असेल तर शिलाईचा व्हिडिओ नक्की बघा. आता आपल्याला कटिंग करताना आधी बाही कटिंग करून घ्यायची. या ठिकाणी पण मी एक्स्ट्राचं कापड घेत नाहीये. बाही कटिंग केली. आता आपल्याला पुढील व मागील भाग कट करायचा आहे. तर आपण हे जे टक्स प्रिन्सेसचं कट केलं नव्हतं तो 2 पार्ट करून घेऊया आणि टक्स उंचीवरती पण कट मारले. आता प्रत्येक पार्ट ठेवून घ्यायचा, मागचा ठेवला, हा पुढचा, 3 पार्ट कमी कपड्यामध्ये बसतात. आता या ब्लाऊजमध्ये 2 ब्लाऊज शिवले जातात, एक बाहीचा आणि एक सिवलेस ब्लाऊज होतो. कपडा बराच उरतो. तर या ठिकाणी बघा ब्लाऊज आपला निम्मा ब्लाऊज उरलेला आहे. लवकरच या ब्लाऊजची याच मापावरती सिवलेस ब्लाऊज सुद्धा मी तुम्हाला शिवून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल एकाच ब्लाऊजमध्ये 2 ब्लाऊज आपण कसे शिवू शकतो. कधी बाही असलेला ब्लाऊज घालायचा साडीवरती तर कधी सिवलेस घातला तरी चालून जातो. एका ब्लाऊजमध्ये आपल्याला 2 प्रकारचे ब्लाऊज शिवता येतात. तर हे आपले पूर्ण आपला शिवून झालेला बघा, कट करून झालेला ब्लाऊज. हा मागचा. या ठिकाणी मी गळा कट केलेला नाहीये, तर तो शिवताना गळा कट करणार आहे. आणि या ब्लाऊजची शिलाई तुम्हाला लाईव्ह पाहायला भेटेल, तर नक्की लाईव्ह जाऊन बघू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आणखीन तुम्हाला काही याच्यात अडचण वाटली तर मला कमेंट करून नक्की कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.